तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे.
अमरावतीमध्ये नवनीत राणांवर टीका करताना भाषेची मर्यादा संजय राऊत विसरले. नाचे, डान्सर आणि बबली असा उल्लेख करताना संजय राऊतांनी आक्षेपार्ह टिप्पणी सुद्धा केली. तर हा महिलांचा अपमान असून राऊतच सध्या काँग्रेसच्या दरबारात नाचत असल्याचा पलटवार रवी राणांनी केलाय. पाहूया.
तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे. तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही.
अमरावतीच्या भाजपाच्या उमेदवार नवनीत राणांवर टीका करताना संजय राऊतांची जीभ चांगलीच घसरली. अमरावतीच्या सभेत राणांवर बोलताना राऊत टीकेची पातळी विसरले. बाई खुणावेल, डोळा मारेल की जायचं नाही, मोहाला बळी पडू नका असं राऊत म्हणाले.
तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे. तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. काय घडलंय पुराणामध्ये? विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं, ऋषी मुनी सुद्धा गेले, पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही. आता आपला विचार बळवंत वानखेडे हाच आहे.
त्यांनी जेवढे कलाकार आहेत देशामधले, राज्यामध्ये, सगळ्या कलाकारांचा अपमान तर केलाच आहे, पण अंबानगरीमध्ये येऊन सगळ्या महिलांचा अपमान केलेला आहे. आणि आता जनाब संजय राऊत हे खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेचे सगळे विचार, सगळे सिद्धांत हे काँग्रेसच्या दरबारामध्ये पूर्ण नाचत आहे. त्यांचे विचार त्या बाळासाहेबांच्या विचाराला पूर्ण तिथे त्यांनी समर्पित केलेलं आहे, पूर्ण विसरलेले आहे. आणि बाळासाहेब जर राज ठाकरे असते, आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तर आजच्या क्षणी अशा महिलांवर टीका करणाऱ्या जनाब संजय राऊतची हकालपट्टी केली असती.
ही लढाई देशाची, ही लढाई बळवंत वानखेडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे.
डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे.
काँग्रेसच्या दरबारामध्ये, राहुल गांधीच्या दरबारामध्ये, त्या दरबारामध्ये काँग्रेसला खुश करण्यासाठी, काँग्रेसच्या उमेदवाराला खुश करण्यासाठी, काँग्रेसच्या काही मुठभर नेत्यांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचा संजय राऊत, जनाब संजय राऊत नाचत आहे आणि त्या नाचण्याला कुठंतरी मला वाटते मर्यादा असली पाहिजे. मला आजच एकच आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर असते तर आज संजय राऊतची हकालपट्टी केली असती.
आज रामनवमी आहे, आज रामनवमी आहे ना. भाजपवाल्यांनी मिरवणुका काढल्या असतील, आपणही काढल्या. शिवसेना नसती तर अयोध्येत राम मंदिर झालं नसतं. तेव्हाही मातोश्रीला काय हनुमान चालीसा वाचायला येणारी बाया कुठे होती? मी सांगितलं होतं तेव्हा, मातोश्रीच्या आतमध्ये घुसून दाखव, 20 फूट खाली जमिनीत नाही गाडलं तर बघा. हे सांगणार आहे मी संजय राऊत. ही बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेली अवलाद आहे. मातोश्रीशी छेडछाड करू नका, 20 फूट खाली गाडले जा, हे मी कॅमेरासमोर सांगतो आहे. शिवसेनेच्या संयमाची परीक्षा पाहू नका.
नवनीत राणांवर बरसत असताना राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवरही आक्षेपार्ह टिप्पणी केली. छातावर बसलेला मोदी नावाचा राक्षस हटवण्यासाठी नवनीत राणाला हटवा असं वादग्रस्त विधान राऊतांनी केले.
आता जो छाताड्यावर मोदी बसलेला आहे त्याला काढायचा असेल तर आधी हिला काढलं पाहिजे. या देशाच्या छाताडावर जो मोदी नावाचा राक्षस बसलेला आहे त्याला जर आपल्याला दूर करायचा असेल तर एक एक खासदार आपला या महाराष्ट्रातून आपण निवडून दिला पाहिजे.
आता पुन्हा राऊत विरुद्ध नवनीत राणा असा सामना लोकसभेच्या निमित्तानं सुरू झालाय.